घेतला, तू पदर घे ना.
मिसके मिसके नांदे नको लागजो तू.
ए भामर बुसका नवरा बोचका,
वैरे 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 तू वैरे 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 तू अय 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 तू जाय रे.
पदर घे पदर. ए बालम पदर घे. पदर घेते का मार खाते?
तू मेरे को क्या मारेगा रे वैरे ना वैरे?
काना मागा देईन तुला एक.
मिसको क्या मारेगा? तेरे बाप ने भी नहीं मारा रे मेरे को.
पदर घे.
या मेरे अल्लाह, मेरे को मार रहा साला.
हा
मैंने अगर कमिटमेंट कर लिया ना तो मैं अपने आप का भी नहीं सुनती. आ, सर
काय पदर घे,
ये तो को मार रहा साला,
काय करतोय का?
पदर घे, पदर घे.
मेरे को बोल रहा. नहीं लेऊंगी, नहीं लेऊंगी, नहीं लेऊंगी रे.
अरे मायला पदर घे, पदर घे. या मायला काय लागत,
एक दिया मैंने, तेरे बाप का पोट खाऊंगा तो गोमाल साला.
त्या मायला एवढा मार खाते तरी पदर घेत नाही.
झटक वो मेरे को खराब दिख रहा.
त्या मायला लागट दिसते.
ओए अरे उठ बे.
पदर घे पदर.
सुनो भाई भजिया, रसगुल्ले की क्या बात है, मेरे खिचड़ी के भोगने के ऊपर तेरा बेसन का आवाज है.
इथं बेसनाचं काय काम, बेसनाचं काय काम इथं?
दुखरू बोलू मग दुखरू बोलू मग दुखरू बोलू मग मग दुखरू.
हे दुखरू काय दुख, हे दुखरू काय?
गंगू तारू गंगू गंगू तारून तुन बेसन.
काय म्हणते असं?
अशी इकडे ये तू. गंगू तारून तुन बेसन, तुना बेसन मायान लोस.
पदर घे.
मग दुखरू बोलू रे.
अरे मायला एक दुखरू काय?
बारा का सोळा लोखंड की चाबी, सीधी बात बोलू तुनी मायली.
On spot, on spot, on spot, on spot, on spot, on spot.
अय अय तो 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 गोमाला ना माले.
नाही ना, ऑन स्पॉट, ऑन स्पॉट. हा
बारा का सोळा लोखंड की चाबी, सीधी बात बोलू.
एक हाताने तुला पुरं होत नाही, दोघं चालू करू ना आपण.
आता को तो कुचू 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 कोण आहे सांग ना.
हे कुचू कुचू पदर घे.
कुचू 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 काय करणार ना तू सांग कोण येत
पदर घेत नाही, नको घेऊ,
काय करणार काय
घे पदर.
नको घेऊ.
मनी मनी रेसमी म्हणा कोणी मला आहे का? तू कितलं बी तू कितलं बी कुचू कुचू करशील तरी मना मना मत तू न करसो.
लाईन धरली, पदर घेतला, हात जोडले.
हा हा
या सर्व मुलींना म्हणावं आपापले दोघं डोळे बंद करा.
काय ग मावशी, काय बोलला तो बाबा?
बाबा म्हणे डोळ्या बंद करा म्हणे.
हा ए मावशी, डोळे बंद करून हा बाबा काय करणार ग?
वाव बाबा हलर चालू करी आम गायनी बारीक वापर जाऊ बाजरी तुला कडे भनग्या मनाकडे.
अगं मी हल्लरवाला आहे का इथं बाजरी काढायला आलो?
मग
अगं दोघं डोळे बंद करा आणि तिसरा डोळा उघडा. हा
काय ग?
अय
काय
वाशी माझ्या घाबरी तू.
बोल तू नीट बोलत जाय.
तो म्हणे दोन डोळे आहेत ना अं, त्या लैल्या म्हणे आणि तिसरा डोळा तिसरा डोळा कुठे शो तू किटला आहे?
काय म्हणतोय? हा आणि मग कोणाला माहिती? मला दोनच आहे.
अरे बापरे, हो पोरी हो, तुला किटला आहे? तुमले बी दोन आहे. अहो खवय द्या खाली अहो तुमले कितला डोळे आहे? दोन दोनच आहेत ना. काय चावी राय ना तो बी माहिती आहे म्हणे दोनच डोळे आहेत. आई देख, आऊ एक आहे, आऊ एक आहे आणि एक. ओ बापरे, म्हणता एवढी गॅरंटी कावर नाही राहिला भाऊ.
काय ग?
आत ये ना, आत ये ना.
सांग सांग काय सापडला?
तो डोळा सापडला बरं मग आणि आऊ एक आहे तो तर नाही एक आणि
कुठे? हा हा ए
ओ भाऊ, ओ दादा, त्या तिसऱ्या डोळ्याला नाव नको लिहू.
का म्हणून?
त्या डोळ्याला फटकं लागेले ना, त्याला मी आता पट्टी मारेले पाणी गाई.
अगं तिसरा डोळा कोणता? अंतकरणातला, त्याला म्हटलं गेलं ज्ञानबिंदू. हा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. लाईन धरली, पदर घेतला, हात जोडले, करू सुरुवात.
व भाऊ तुले सुरू करणं शेतात काही नंबर लाव, तू तिकडून नंबर लाव, तिकडे जाशी तिकडे वरिष्ठ माल नाही मनाकडे येशी मी डुप्लिकेट मालचे तथा जाशी तू फायदा बराशी मनाकडे येशी तर लूच पडी जाशी.
मूर्ख नालायक कुणीकडची. अगं सुरुवात करू. याचा अर्थ म्हणजे देवाची ओळख सांगायला.
हा
अगं तू करायला इतकी भीती?
साधी गोष्ट नाही मग ती
अगं तुम्हा सर्वांना मी केलेला आहे,
काय बोलतोय ग मावशी असा?
तू तू नेमन चावाई ना
सर्वांना मी केलेलं आहे.
तू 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 ना पंचायतावर दिस ना
बंद केलं ते आम्ही आता.
अरे म्हणजे सुटणार आहे बडी ना.
हा, कुछ भी करो ये देश आजाद है.
हा आडे पटेल गेलो तो ऐक तू इथं बस.
हा,
होय भाऊ, होय होय इले
नंबर एक तिला सुद्धा मीच केलं,
आई रे भाऊ,
नंबर दोन तिला सुद्धा मीच केलं,
एवढी एवढी कोंबडी बी सोडली नाही. आणि आई रे भाऊ,
तिला सुद्धा मीच केलं,
बाय काय चावी रे ना झालं एवढं गर्दी मग कस काय गोष्टी काय तर तू. आणि आई रे भाऊ,
हिला सुद्धा केलं, तिला सुद्धा केलं, तिला सुद्धा केलं, तिच्या जवळची जी उभी आहे तिला सुद्धा केलं, जी लास्ट
आणि आई होय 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 ती मा ती तिकडली नाही ना.
जी लास्ट नंबर उभी आहे ना तिला सुद्धा मीच केलं.
काय करते अशी तू?
अहो बडीने कोण सोडलं नाही का बाप तुला सत्यानाश होतो ना.
सर्व
सर्व पोरीसले कर बस मग तुले आजार लाग गया. देव होय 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 तोंडले पदर लाव.
काय ग?
लाईने व लाईने व लावून टाक. कोणता आजार आलाय पण?
तसं मलाही वाटते, छातीत दुखते.
बस. तू पहिले मना बी बेजून मग मरजो बडवी ना. मायणी शपथ पंच्याहत्तर बार चांदीर बाप या ना.
ए, त्याला बोलवायचे असलं ना तुझे पंच्याहत्तर ठिकाणावरच जातील, तो घेऊन घे.
हो. हा?
काय करशील मग?
तिन्ही बाई. ओय, मी काय म्हणतो नो, तुले आजार लाग्या मग.
काय आधार लागला?
मग मग हो.
आ, समज मला कॅन्सर, मग छाती खोकला, ख
नाही रे बा. नाही नाही, छाती खोकला फोकला माकला काहीच नाही.
खाशी खोकला बी नाही.
नाही रे काही.
अरे हा, काय डायबिटीज, डायबिटीज
डायबिटीज नाही ना, वरणभट्टी नाही रे भाऊ.
मग कुठला?
तुले बेकार, तुले पन्नी माली जाणं पडी मायने.
अरे पण आजाराचं नाव सांग ना,
समजे घ्या होती मला साडू भाऊ, बरोबर आहे का नाही? आणि तोच आजार लागेल एवढं खांड ओ बापरे. अरे एक नाम एक पत्नी एक अन ते तुला समजावून तू गले पचे फिरायला मडवी ना.
आजाराचं नाव सांग.
आजार सांगू?
हा सांग. येडच म्हणाल, इतकी लांबण लावा लागते का?
तो आजारच मोठा आहे ना भाऊ.
सरळ म्हणायचं येडच.
हा तोच लागेल तुला.
ए मावशी, या सर्व मुलींना तर केलं, पण या सर्व पोरींच्या आधी तुला सुद्धा मीच केलं.
हो हा ना.
तुला बी केलं, तुला बी केलं, तुला बी केलं, तुला बी केलं.
अरे बोंबलू नको.
आणि तुले कामी सापडू रे म्हणा आई बा.
झालं काय?
आणि तुले एवढा गर्दी मा गल्ली बाई कशी सापडी गई रे म्हणा दादा तू ना बाबा रे.
अरे अरे अरे,
का ग मावशी, अगं तुला केलं त्या टायमाला तू काय करत होती?
हो मी झोप मोय हो.
अगं झोपत होते का? केलं पण काय केलं?
काय केलं?
अगं मी तुम्हाला निर्माण केलं, तुम्हाला काय या परिपूर्ण जगाला निर्माण करणारा मी जगाचा जग नायक.
खल्ला एक ना पोऱ्या.
अगं विश्वकर्मा
Washing powder Nirma, washing powder Nirma, दूध की सफेद.
की सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ों की जान को मिलाई, सबकी पसंद निरमा.
Washing powder Nirma, detergent detergent Nirma, Nirma Nirma Nirma. छोटी सी जागा आणि केस भर.
अय, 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 अय.
असं आहे का ते?
तसं नाही, छोटीशी टिकी और फेस भरपूर.
हे त्यांनी बाई मी फेस राहू ना नको बुवा.
ऐकून घे मी तुला.
सांग सांग सांग.
वसुदेव सुतम देवम कौशाचानुरमर्दनम, वसुदेव सुतम देवम कौशाचानुरमर्दनम, देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जय.
नंदना जगद्गुरु करणी आदवा
ईश्वरकर्ताने केली करणी, वाडाईचा दिला हा धंदा, मोलाची मुरली बनवली पंचतत्वाचा राजा, अवघ्या हाताची मुरली तिला साडेतीन.
कवी राधा.
तीनशे सांगा.